नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. एरंडोल शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 131वी जयंती महोत्सव एरंडोल शहरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सव सांस्कृतिक कार्यक्रम 13 April 14 April Erandol blue boys group Bhimnagar मित्र परिवारतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे कार्यसम्राट शिवसेनेचे नगरसेवक शालिकभाऊ गायकवाड, समाजसेवक ईश्वर बिऱ्हाडे, नितीन बोरसे, अनिल बोडारे, रवी बोरसे, शिरसाट सर, प्रकाश शिंदे, राजू सोनवणे तसेच सूत्रसंचालन सागर बोरसे यांनी केले. एरंडोल रिपाई आठवले गटाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. रिपाईचे तालुका अध्यक्ष प्रवीण बाविस्कर व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच एरंडोल शहर सार्वजनिक जयंती उत्सव साजरा करण्यात आला. जयंती समितीचे अध्यक्ष नगरसेवक शालिक भाऊ गायकवाड, नगराध्यक्ष परदेशी, सर्व नगरसेवक, एरंडोल तहसीलदार, पोलीस अधिकारी, उपजिल्हाधिकारी गोसावी यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी ऐतिहासिक मोटरसायकल रॅली काढून सर्व धर्म समभावचा, एकतेचा व एकात्मतेचा संदेश एरंडोल शहरातील नागरिकांना देण्यात आला. याबाबत आपण अधिक वृत्त पाहूया.
सर, एरंडोलमध्ये आज पूर्णपणे जसं bharat बौद्धमय करायची इच्छा होती बाबासाहेबांची, तसं तुमचं जे कार्य दिसतंय पूर्णपणे सर्व धर्म समभाव, सर्व प्रांतातली लोक, सर्व गावातली लोक, शहरातली लोक आलेली आहेत. तर तुमचं म्हणणं काय आहे सर?
bharat बुद्धमय करायची बाबासाहेबांची इच्छा होती आणि त्या दृष्टीने एरंडोलकर नागरिकांचे प्रयत्न चालू आहेत. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एरंडोल शहरात अतिशय उत्साहाने साजरी होते. फक्त बौद्ध बांधवच नव्हे तर सर्व धर्माचे, सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी येऊन बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करीत असतात. हे एरंडोलचं खास वैशिष्ट्य आहे.